नमस्कार मॅम, नमस्कार मैत्रिणींनो. माझे नाव पुष्पा प्रवीण निर्मळ. मी श्रीलाभ एंटरप्रायजेस कंपनीमध्ये नवीन जॉईन झालेली आहे आणि नवीन जॉईन झाले तर मॅडम म्हणजे असं कळालं की श्रीलाभ एंटरप्रायजेस कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी एक महिलांसाठी एक नवीन योजना चालू केलेली आहे. म्हणजे शॉपनशिप अशी एक लिंक त्याला अटॅच केलेली आहे. शॉपनशिप यम लिंक म्हणजे काय की आपण काय करायचं, म्हणजे प्रत्येक महिलाकडे मुबलक प्रमाणात पैसे नसतात. मग एखादं वस गिरणी वगैरे असं काही आपल्याला एखादा व्यवसाय करायचा तर आपल्याकडे तेवढे पैसे नसतात. तर मग आपण या शॉपनशिप हे जे कार्ड आहे ते देऊन आपण बिनव्याजी, खास म्हणजे काय बिनव्याजी हा मुद्दा मला खूप आवडला. कारण आपण जेवढे पैसे यू ह्या कार्ड थ्रू यूज करणार तेवढेच आपल्याला भरायचे, ते पण टप्प्याटप्प्याने म्हणजे हप्त्या हप्त्याने आपल्याला ते भरायचे आहे. म्हणजे आपण विचार न करता ती वस्तू घेऊ शकतो, आपलं आपण काम चालवू शकतो. म्हणजे आपण घेतलं आणि मेहनत मेहनत जिद्द चिकाटी सर्व गोष्टी जर लावून आपण जर ते काम सुरळीतपणे जर पार पाडलं तर आपण हप्ताही भरू शकतो आणि काही पैसे मागेही टाकू शकतो. त्यामुळे श्रीलाभ एंटरप्राइजेस कंपनीने जे ई एम I card अशी जी योजना चालू केलेली आहे ती खूप छान आहे. मला खूप आवडली. मी त्या कर्मचाऱ्यांचे खूप खूप आभारी आहे, कंपनीचे खूप आभारी आहे. तर पण ज्या महिलांना गरज असते त्या महिलांसाठी हे खूप युजेस युजेस आहे. तर त्यामुळे मी मॅडमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.